सर्व विद्यार्थ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर विद्यार्थ्यांना आता मोफत टॅबलेट इथं मिळणार आहे. तर त्या टॅबलेटसाठी ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा आहे, कोणती विद्यार्थी यामध्ये पात्र ठरणार आहे, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही आता विद्यार्थी आहेत, तर इयत्ता दहावीमध्ये जर तुम्ही शिकत असाल तर यामध्ये शहरी भागामधील आणि ग्रामीण भागामधील, शहरी भागामधील विद्यार्थ्यांना 70%च्या वर जर गुण प्राप्त असेल तर अशांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना 60%पेक्षा जास्त गुण असेल तर जे काही शहरी भागासाठी 70 आणि ग्रामीण भागासाठी 60, तर असेच विद्यार्थी यामध्ये पात्र ठरणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील तसेच शहरी भागातील OBC, VJNT, ECBC, त्याचप्रमाणे जे काही दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर 11वीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सायन्स घेतलेला आहे तर असेच विद्यार्थी यामध्ये पात्र ठरणार आहे. त्यानंतर असेच विद्यार्थ्यांना जो काही free tablet इथे योजना जी आहे सुरू करण्यात आलेली आहे तर असेच विद्यार्थ्यांना मिळणार आहे. तर त्यामध्ये इंजिनिअरिंग असो किंवा MHT CET, NEET जसे काही एक्झाम, त्यानंतर फ्रीमध्ये त्यांना या महात्मा ज्योतिबा फुले या योजनेच्या अंतर्गत फ्री टॅबलेट योजनेच्या अंतर्गत त्यांना 6 GB नेटसुद्धा जे काही रोज त्यांना मिळणार. तर त्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जे काही टॅबलेट योजना आहे 6 GB रोज प्रति दिवसाला तुम्हाला 6 GB net येतो सुद्धा सुविधा जे ते दिली जाते. तर त्यामध्ये जो काही विद्यार्थी आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. अर्जदार किमान दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर 11वीमध्ये सायन्स घेतलेला असावा. त्यानंतर शहरी भागातील 70% विद्यार्थी जे की त्याच्यावर मार्क असेल तरच त्यामध्ये गुण प्राप्त झालेला असावा. ग्रामीण भागासाठी जे काय 60% असेल तरच त्यांना या योजनेचा लाभ इथं मिळेल. त्यानंतर अर्जदारावर कोणताही खटला किंवा कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल नसणे आवश्यक आहे. त्यानंतर या विद्यार्थ्यांनी जे काही टॅबसाठी जर फॉर्म भरायचा आहे तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर यामध्ये जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार आहे, आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी पुरावा, रहिवासी पुरावा जर नसेल तर वीज बिल, घरपट्टी, टॅक्स पावती किंवा दहावी उत्तीर्ण झालेल्या मार्कशीट तुम्हाला इथे लागणार आहे. 11वी सायन्समध्ये प्रवेश घेतल्याचे प्रमाणपत्र, जे काही विद्यार्थ्यांना शाळा सोडण्याचा दाखला, विद्यार्थ्यांकडे TC असणे आवश्यक आहे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, फोटो, त्यानंतर email ID, mobile number, बँकेचा तपशील, जे की तुम्हाला एवढे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते इथं लागणार आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे एवढे डॉक्युमेंट्स असेल तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही ज्या मोफत फ्री टॅबसाठी ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे. जर या संदर्भात तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ग्रामीण भागातील त्याचप्रमाणे ज्यांची परिस्थिती नसलेल्या विद्यार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत जे काही शिक्षणासाठी जे काही मोठमोठे कोचिंग क्लासेसची काही सुविधा इथं जे की त्याचप्रमाणे त्यांना जे काही पैशाची अडचण असल्यामुळे ते करू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांनासुद्धा या योजनेचा लाभ इथं देण्यात येते. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले नसेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. ज्यांना दहावी पास झाल्यानंतर मेडिकलला जायचं आहे, इंजिनिअरिंगला जायचं आहे तर अशांनी त्यांना मोफत टॅब त्याचप्रमाणे 6 GB per day net त्यांना दिले जाते. त्यानंतर अगदी मोफत जे काही क्लासेस आहेत ते सुद्धा त्या योजनेच्या अंतर्गत दिले जाते.
ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नसेल तर अशा सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचे. जर तुमच्या मनात या योजनेबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर वाटप कशाप्रकारे होईल, तर याचे जे काही PDFs आहे ते PDFसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर या योजनेचे जे काही अर्जासाठी जे काही पूर्ण तयारी, संच वाटप योजनेची नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथून तुम्ही त्याचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून यासाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल, लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर इथून जे काही परिचय पत्रक ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. ज्यांचे ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेले असेल तर बेसिक माहिती तुम्हाला इथं बघायला मिळेल. जे काही संपर्क ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. जे काही हेल्पलाईन नंबर इथं तुम्हाला आलेला आहे. तर इथं प्राइससाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेलं आहे, तर ओपन करून घेऊया ते यामध्ये PDF आपण. तर यामध्ये जे काही PDF आहे ते तुम्ही इथून चेक करून घ्या. तर यामध्ये कोणत्या विद्यार्थ्यांना इथं लाभ इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे इथं जे काही हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला खाली आल्यानंतर इथं तुम्हाला त्यांचे जे काही ईमेल ID आहे, त्यानंतर मोबाईल नंबर. तर लवकरात लवकर ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म राहिलेले आहेत, ज्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अशाने माहिती घेऊ शकता, जे की तुम्हाला हेल्पलाईन नंबर, ईमेल IDसुद्धा इथं देण्यात आलेली आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट घ्यायचं आहे, त्यानंतर लोकेशनसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल, कोठे कोठे तुम्हाला जे की या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर युजर कॉन्टॅक्टवरती क्लिक करून तुम्ही तुमचे संपूर्ण डिटेल्स इथं भरून सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ईमेलद्वारे कळवण्यात येईल, जसं की तुमचा अर्ज मंजूर झाल्याच्यानंतर. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या योजनेच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट इथं मिळणार आहे. तर आजच अर्ज करा. Thank you.